राहाता तालुक्यातील एकरुखे येथे सालाबादप्रमाणे खंडोबा देवाचा लग्न सोहळा संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकरुखे येथील मुलींचे झांज पथक व पारंपरिक वाद्य यांच्या उपस्थितीत देवाची मिरवणूक काढण्यात आली. या लग्न सोहळ्यासाठी जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील वाघे मंडळ उपस्थित होते. खंडोबा देवाच्या मंदिरापैकी खूप कमी ठिकाणी हा लग्न सोहळा संपन्न होत असतो. त्यापैकी श्री क्षेत्र एकरुखे हे एक. त्यामुळे पंचक्रोशीतील भाविक, गावातील नागरिक व जिल्ह्यातील अनेक वाघे मंडळ या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात.
महिला भगिनींनी स्थानापन्न व्हावं अशा विनंती आहे आणि स्थानापन्न व्हावं. आपल्यावरील असणारे दुःख हरण्यासाठी त्या परमेश्वराचा जय जयकार आपण करणार आहोत. एकदा सर्वांनी हात उंच करूया आणि त्या परमेश्वराचा जयघोष या निमित्तानं आपण करणार आहोत. बोला खंडेराव महाराज की जय. जय. मलकापूर, मांडवा, डोमाके वस्ती, तसेच मांडवे, पोखरी हवेली, कनेर, कर्जुले हरेश्वर, तसेच मांड ओहोळ, वाकेरी वाडी, त्याचबरोबर पिंपळगाव रोठा, तसेच कोरठण येथील खंडोबा मंदिर सर्व भक्तही या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. तसेच शिरी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही स्वागत आहे. दरेकरवाडी येथील भाविकही या निमित्तानं उपस्थित आहे, मनपूर्वक स्वागत आहे. भुलेश्वर, त्याचबरोबर माळशिरस, पिवर, बारामतीकर हेही या निमित्तानं उपस्थित. समस्त एकरुखे या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित हा खंडेराव महाराजांचा विवाह सोहळा आज या नगरी झांज पथक आपण हे आपला अनमोल असा वेळ देऊन या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात, मनपूर्वक आम्ही स्वागत करतो. तसेच ही लेझिम पथक नृत्य या ठिकाणी सादर केलं, त्यांचंही आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. मांडवा येथून आलेले भाविक ढोल पथक आपलेही आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत. सर्व भाविकांचं पुन्हा एकदा आम्ही मनपूर्वक सदानंदाचा.
हे गपे. ते राहिलं ते उठून गेलं.
मल्हारी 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 मल्हारी.
ईश्वरं सीतितं बल्लाळो मुरडं विनायकमहं.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी.
करिता दोघे करा वियुवी वादंद्री बहु गल्वलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
वधूवर्य शुभम भवतु, शुभलग्न सावधान. मोठे दो दोकटी फणींद्र बरवा बाळी शशी शोभतो पायी पैंजण घागरी ऋणझुनी दंती.
हिरा झळकतो ऐसा श्री गणेश वधूवरा कुर्यात सदा मंगलम वधूवर्यो शुभं भवतु शुभ लग्न सावधान.
शुभमंगल सावधान. पाच विश्वलग्न प्रवर्त मुहूर्त वधूवरी शुभं भवतु शुभलग्न सावधान. सात विश्वलग्न प्रवर्त मुहूर्त वधूवरी शुभं भवतु शुभलग्न सावधान.
कृपया कुणीही उठू नये अशी विनंती आहे.
मल्हार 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 मल्हार. पडवून अंतरी उजली मल्हारीची मूर्ती, हा मुल देह मी दिला सोबत तुझ्यावरती. पडवून अंतरी उजली मल्हारीची मूर्ती, हा मुल देह मी दिला सोबत तुझ्यावरती. तळमळीने प्रकाश महेंद्र सांगे तुला पुन्हा पुन्हा, तळमळीने प्रकाश महेंद्र सांगे तुला पुन्हा पुन्हा. जव कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना, कपाळी नसल भंडारा माझा दिवस.